मित्रांनो, lalbaugcha raja मुंबई किंवा महाराष्ट्रच नाही तर देशभर आणि जगभर प्रसिद्ध असलेलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. लालबागच्या राजाच्या दर्शनाला मोठे मोठे सेलिब्रिटी, नेते मंडळी, उद्योगपती येतात. बाप्पाच्या चरणी नतमस्तक होतानाचे त्यांचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतात. लालबागच्या राजाला दान म्हणून किती रोख रक्कम मिळाली, सोन्या चांदीचे किती किलोचे दागिने मिळाली, याच्याही बातम्या येत असतात. तर लालबागच्या राजाच्या दर्शनावेळी कार्यकर्त्यांकडून सर्वसामान्यांना मिळणारी वागणूक, गणेश भक्तांचा होणारा अपमान व व्ही I P आणि सर्वसामान्य यांच्यात केला जाणारा भेदभाव याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर येतात आणि यावरून सोशल मीडियावर मंडळावर मोठी टीका केली जाते. पण तरीही lalbaugcha raja हे करोडो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. त्यामुळे लालबागच्या राजाचे विसर्जन आणि मिरवणुकीला मोठी गर्दी होते. तर राजाचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक स्क्रीनकडे डोळे लावून बसलेले असतात. रविवारी तब्बल बावीस तासाच्या मिरवणुकीनंतर lalbaugcha raja विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर आला. त्यानंतर लालबागच्या राजाचे विसर्जन पाहण्यासाठी सगळ्यांच्याच नजरा खेळल्या होत्या. पण इतिहासामध्ये पहिल्यांदाच लालबागच्या राजाचं विसर्जन तब्बल छत्तीस तास खोळंबलं. सकाळी समुद्राला आलेली भरती, त्यानंतर मूर्ती तराफ्यावर चढवण्यासाठी येत असलेल्या अडचणी, त्यामुळे सात ते आठ तास lalbaugcha raja हा समुद्रात अर्धवट विसर्जित झालेला अवस्थेमध्ये होता. मूर्तीच्या कमरेपर्यंत पाणी होतं तरी विसर्जन होऊ शकलं नाही. यंदाच्या वर्षी लालबागच्या राजासाठी खास गुजरातवरून अत्याधुनिक स्वयंचलित तराफा बनवून आणला होता. हा तराफा सुद्धा विसर्जनासाठीच खास आकर्षण होतं. पण या तराफ्यावर मूर्ती चढवायला वेळ लागल्याने भाविकांनी नाराजी व्यक्त केली. कोळी बांधवांना डावलून हे विसर्जन होत असल्याचा आरोपही कोळी बांधवांकडून करण्यात आला. अखेर तब्बल छत्तीस तासांनी लालबागच्या राजाचं विसर्जन झालं. आता इतका उशीर का झाला, नेमकी चूक कोणाची, याबद्दल काही चर्चाही होत आहेत. लालबागच्या राजाचं विसर्जन कसं झालं, उशिरा विसर्जन होण्याला जबाबदार कोण, पाहूया सविस्तर माहिती, सविस्तर घटना या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, लालबागच्या राजाची विसर्जनाच्या वेळची संपूर्ण स्टोरी बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तब्बल आठ तास पाण्यात असलेली लालबागच्या राजाची मूर्ती ती बाहेर काढण्यात आली आणि संध्याकाळी पाचच्या दरम्यान तराफ्यावर ठेवण्यात आलं. कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे ओहोटी आल्यावर हे शक्य झालं. त्यानंतर lalbaugcha raja मंडळाचे सचिव सुधीर साळवी यांनी माध्यमांसमोर आले आणि त्यांनी प्रतिक्रिया दिली. गणपतीची मिरवणूक तेवीस तास चालली. सकाळी साडेआठला आम्ही पोहोचलो. आमचा विसर्जन सोहळा हा पूर्णपणे भरती आणि ओहोटीवर अवलंबून असतो. ओहोटीच्या वेळी lalbaugcha raja तराफ्यावर घेतो. भरती आल्यावर तराफा अरबी समुद्रात जातो. यावेळी विसर्जन होतं. त्यानुसार आम्ही एक प्रयत्न करून पाहिला, पण भरती लवकर आली आणि आम्हाला दहा ते पंधरा मिनिटं उशीर झाला. त्यामुळे आम्ही पोहोचायच्या आधीच भरती आली होती. दोन दिवस तुफान पाऊस पडतोय, त्यामुळे भरती लवकर आली आणि विसर्जनाची वेळ चुकली आणि विसर्जन थांबवण्याचा निर्णय आम्ही घेतला. चुकीच्या पद्धतीने विसर्जन होण्यापेक्षा उशिरा झालेलं बरं. विसर्जनाला उशीर झाल्याबद्दल आपण भाविकांची दिलगिरी व्यक्त करतो, असं साळवींनी रविवारी संध्याकाळी माध्यमांशी बोलताना सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सुधीर साळवी यांना फोन करून विचारपूस केली. दिवसभरामध्ये लालबागच्या राजाचं विसर्जन सोहळ्यात आलेल्या अडचणी या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी सुधीर साळवी यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी ठाकरे यांनी सर्व कार्यकर्त्यांना काळजी घेण्याचं आवाहन केलं. lalbaugcha raja मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब कांबळे म्हणाले की रात्री दहा ते अकरा वाजता भरतीची वेळ आहे. आमचे कोळी बांधव आमच्या सोबत आहे. आरती झाल्यानंतर रात्री स्वयंचलित तराफा खोल समुद्रात जाईल आणि विसर्जन होईल. विसर्जनापूर्वी आरतीची परंपरा आहे, त्यामुळे lalbaugcha raja समुद्रकिनारी येत असलो त्यावेळी मंडळाच्या अध्यक्षांच्या हस्ते आरती होईल, त्यानंतर बाप्पा मार्गस्थ होतील, असं बाबासाहेब कांबळे म्हणाले. त्यानंतर परंपरेनुसार संध्याकाळी आठ वाजता लालबागच्या राजाची विसर्जनाच्या आधीची निरोप आरती सुरू झाली. त्यानंतर राजाचं विसर्जन तब्बल छत्तीस तासांनी रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी पूर्ण झालं. समुद्राला भरती आल्यानंतर मूर्ती पुन्हा पाण्यात नेण्यात आली आणि हे विसर्जन झालं. कोळी बांधव, मंडळाचे कार्यकर्ते, शेकडो भाविक, महापालिका, पोलीस कर्मचारी यांच्या मदतीनेच हे शक्य झालं. विसर्जनाच्या वेळी रिलायन्सचे अनंत अंबानी सुद्धा तराफ्यावर होते. काही माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार अंबानीच्या सुरक्षा रक्षकांनी मूर्ती तराफ्यावर ठेवण्यात हातभार लावला, पण एरवी सकाळी अकरा वाजेपर्यंत होणारं लालबागच्या राजाचं विसर्जन यावेळी दुसऱ्या दिवशी सूर्यास्तानंतर झाल्याने त्याबद्दल सोशल मीडियावर वेगवेगळ्या चर्चा झाल्या. आता लालबागच्या राजाच्या विसर्जनाला का उशीर झाला, नेमकं काय चुकलं, याबद्दल काही चर्चा होऊ लागल्या. त्यातलं पहिलं कारण सांगितलं गेलं ते म्हणजे मूर्ती यायला उशीर झाला. मंडळाचे सचिव सुधीर साळवींनी आपल्याला पोचायला उशीर झाला, त्यामुळे समुद्रात भरती आल्यावर मूर्ती तराफ्यावर ठेवणं अवघड झाल्याचं सांगितलं होतं. तेच तसंच मंडळाचे सदस्य आणि scuba diving expert Suraj Walawalkar यांनी याबाबत माध्यमांना माहिती दिली की लालबागच्या राजाची मूर्ती तराफ्यावर घेण्यासाठी एक ठराविक वेळ महत्त्वाचा असतो. म्हणजे मूर्ती आल्यानंतर समुद्राच्या पाण्याची पातळी कमी असतानाच ती तराफ्यावर चढवावी लागते. पण यावेळी मूर्ती यायला उशीर झाला, त्यामुळे पाण्याची पातळी वाढली, म्हणून तराफा जास्त वर झाला आणि मूर्ती चढवणं अवघड झालं आणि उशीर झाला. ओहोटी सुरू झाली की तराफा मूर्तीच्या लेवलला आल्यावर लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाईल, असं सूरज वालावलकर यांनी सांगितलं होतं. यावरूनच कोळी बांधवांनीही मंडळावर आरोप केले. मंडळाकडून भरती ओहोटीचा योग्य तो अंदाज घेण्यात आला नाही. आम्ही इतकी वर्ष राजाचं विसर्जन करत होतो, पण आता गुजरातवरून आलेला तराफा आणल्यामुळे विसर्जनाचं कॉन्ट्रॅक्ट कंपनीला देण्यात आले, असा आरोप गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकरांनी केला. आता विसर्जनाला उशीर होण्यासाठी तराफ्याला सुद्धा जबाबदार धरलं जात आहे. काही भाविकांनी यावर सोशल मीडियावर वेगवेगळ्या पोस्ट केल्या आहेत. लालबागच्या राजाप्रमाणेच मुंबईतल्या इतरही मंडळाच्या मोठमोठ्या गणेश मूर्तीचं विसर्जन गिरगाव चौपाटीवर झालं. त्या मूर्तीच्या विसर्जनामध्ये भरतीमुळे कोणताही अडथळा का आला नाही? आता असं काय झालं त्याचं कारण सांगितलं जात आहे, ते म्हणजे लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी गुजरातहून आणलेला खास वैशिष्ट्यपूर्ण तराफा. इतर मूर्तीचं विसर्जन करताना त्या मूर्ती बोटीच्या साहाय्याने खोल समुद्रात नेल्या जातात. याआधी लालबागच्या राजाचा तराफा सुद्धा बोटीच्या साहाय्यानेच आत नेला जायचा. त्यासाठी तराफ्याला दोन्ही बाजूला दोर लावून बोटीने तो खेचला जायचा. पण यावेळी अत्याधुनिक स्वयंचलित तराफा मंडळाने विसर्जनासाठी आणला होता. हा तराफा अत्याधुनिक मोटराइज तराफा होता. आधीच्या तराफ्यापेक्षा दुप्पट आकाराचा हा तराफा होता. त्यामुळे समुद्रात मार्गक्रमणासाठी कुठल्याही बोटीची मदतीची गरज भासणार नाही. कॅप्टनच्या नियंत्रणाखाली हा तराफा स्वतःच समुद्राच्या लाटांवर स्वार होऊन आगेकूच करेल. उंच समुद्री लाटामध्ये सुद्धा या तराफ्याची स्थिर राहण्याची क्षमता आहे, असं माध्यमांकडून सांगण्यात आलं होतं. श्रद्धा, परंपरा आणि सुरक्षितता याचा मेळ साधण्यासाठी आम्ही यंदा अत्याधुनिक तराफा आणि रथाची आखणी केली आहे. भाविकांसाठी यावर्षी विसर्जनाचे क्षण अविस्मरणीय ठरतील, असं मंडळाचे सचिव सुधीर साळवी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. या तराफ्यावर कंट्रोल रूम असून तिथूनच कॅप्टनच्या सहाय्याने तराफ्याचं कंट्रोल केलं जाईल. समुद्रातील लाटा आणि प्रवाहांचा अंदाज घेऊन हा तराफा स्वतःला स्थिर ठेवतो, त्यामुळे मूर्ती सुरक्षित राहते. तीनशे साठ डिग्रीमध्ये सुद्धा फिरण्याची या तराफ्याची क्षमता आहे. बाप्पाला निरोप देताना आतापर्यंत भाविक मूर्तीवर हाताने समुद्रजल वाहत असतात, पण यंदा हेच समुद्रजल स्वयंचलित पद्धतीने मूर्तीवर ब-, बरसणार आहे. यासाठी खास स्प्रिंकलची सुविधा या तराफ्यावर करण्यात आली आहे. भक्तिमय क्षणांना अत्याधुनिकतेची जोड मिळाल्याने लालबागच्या राजाच्या विसर्जनाचं दृश्य यंदाचं खास आकर्षण असेल असं सांगण्यात आलं होतं. पण प्रत्यक्षात विसर्जनाच्या वेळी जेव्हा भरतीच्या लाटा यायला लागल्या तेव्हा ह्या लाटांवर स्थिर राहू शकणारा तराफा जोरजोरात हेलकावे खात असल्याचं पाहायला मिळत होतं. तसंच या तराफ्याची उंची आधीच्या तराफ्यापेक्षा जास्त असल्याने मूर्ती तराफ्यावर चढवणं कठीण झालं होतं आणि त्यामुळेच लालबागच्या राजाची मूर्ती सात ते आठ तास पाण्यामध्ये अर्धवट विसर्जित अवस्थेमध्ये ठेवावी लागली अशी चर्चा होऊ लागली होती. त्यामुळे कोळी बांधवांच्या बोटीचा वापर न करता अत्याधुनिक पद्धतीच्या तराफ्यातून विसर्जन करण्याचा निर्णय घेतल्याने विसर्जनाला उशीर झाल्याची टीका आता होत आहे. एकंदरीत भरती ओहोटीचा चुकलेला अंदाज आणि अत्याधुनिक तराफा हे दोन्ही परस्पर पूरक कारण लालबागच्या राजाच्या विसर्जन उशिरा होण्याला कारणीभूत ठरल्याचं सांगितलं जातंय. पण अखेर लालबागच्या राजाला निरोप देताना सगळ्यांचेच डोळे भरून आले होते. उशीर झाला असला तरी शेवटपर्यंत बाप्पाला निरोप देण्यासाठी चौपाटीवर हजारो भाविकांची गर्दी होती आणि व्हर्च्युअल माध्यमातून सुद्धा विसर्जन लवकर होण्यासाठी बाप्पाचा धावा केला जात होता. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.